श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, जीवनात खूप दुःख कष्ट आहे तर रोज करा या 7 गोष्टी, गेलेले सुख सुद्धा परत मिळेल. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, तुमच्या घरातील दुःख कष्ट संपेल, तुमच्या घरी सुख समृद्धी परत येईल. मित्रांनो, असे बरेच लोक आहेत ज्यांना आनंद आणि शांती मिळत नाही. ते नेहमी कोणत्या ना कोणत्या गोष्टीबद्दल चिंतित असतात. सर्व काही असूनही ते नेहमी चिंतित असतात. असे घडते कारण अनेक वेळा त्यांच्या काही चुकांमुळे त्यांच्या घरची परिस्थिती खराब होते आणि त्यांच्या घरात दुःख आणि गरिबीचे वास्तव्य सुरू होते. म्हणूनच आज आपण असे 10 सोपे उपाय जाणून घेणार आहोत, जे केल्याने आपल्या घरातून वाईट शक्ती आणि नकारात्मकता दूर होते आणि घरात सुख समृद्धी परत येईल. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी तुम्हालाही माता लक्ष्मीचा आशीर्वाद सदैव पाठीशी राहावा असे वाटत असेल तर हा व्हिडिओ संपूर्ण पहा आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि कमेंट बॉक्समध्ये जय माता लक्ष्मी नक्की लिहा. नंबर 1, गुरुवार. मित्रांनो, शास्त्रात गुरुवारला खूप महत्त्व दिले गेले आहे. या दिवशी तुम्ही पिवळ्या रंगाचे कपडे घाला. गुरुवारी घरामध्ये पिवळे कपडे घालून भगवान श्रीहरी विष्णूंची पूजा करा. या उलट बुधवारी पिवळ्या रंगाची फळे खाऊ नयेत आणि पिवळे कपडे घालू नयेत. जर तुम्ही असे केले तर तुमच्या घरात सुखसमृद्धी आणि शांती परत येईल आणि तुमचे जीवन आनंदाने भरून जाईल. जीवनातील सर्व समस्या संपून जातील. मित्रांनो, सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे रात्री झोपण्यापूर्वी स्वयंपाकघरात पाण्याने भरलेली बादली ठेवा. असे रोज केल्यास तुमचे सर्व कर्ज लवकर दूर होईल, तुम्हाला कर्जमुक्ती मिळेल. जर तुम्ही बादलीत घाण पाणी सोडले तर तुमच्या आयुष्यात प्रगतीचा मार्ग कधीच उघडणार नाही. म्हणून या गोष्टी नेहमी लक्षात ठेवा. नंबर 2, सकाळी 6 वाजता मंदिरात पूजा करावी. हे फक्त सकाळी 6 ते 8च्या दरम्यानच करावे लागेल. आणि हे नेहमी लक्षात ठेवा की तुम्ही जमिनीवर बसून कधीच पूजा करू नये. पूजा करण्यासाठी तुम्हाला प्रथम चटई किंवा कापड पसरवून त्यावर आसन टाकून पूजा करावी लागेल. नंबर 3, वास्तुशास्त्रात असे म्हटले आहे की जर तुमच्या घरातील कोणत्याही नळातून किंवा इतर कोणत्याही ठिकाणाहून पाणी टपकत असेल तर हे तुमच्या घरातील पैसे कमी होण्याचे लक्षण आहे. याने धनहानी होते. ज्याप्रमाणे पाण्याचे थेंब एक एक करून टपकत राहतात, त्याचप्रमाणे तुमचे पैसेही तुमच्या घरातून हळूहळू कमी होऊ लागतात आणि घरात आर्थिक चणचण भासते. ज्या घरामध्ये नळातून पाणी टपकत राहते त्या घरात कधीही सुख समृद्धी आणि शांती येत नाही.
वास्तुदोष निर्माण होतो आणि घरामध्ये वाईट शक्ती आणि नकारात्मकता वास करू लागतात. त्यामुळे तुमच्या घरातील नळातून पाणी टपकत असेल तर ते लगेच दुरुस्त करावे. नंबर 4, आठवड्यातून एकदा पाण्यात समुद्री मीठ किंवा रॉक सॉल्ट मिसळा आणि घर पुसून टाका. आठवड्यातून एकदा पाण्यात समुद्री मीठ किंवा रॉक सॉल्ट मिसळल्यास सर्व नकारात्मक ऊर्जा नष्ट होते आणि घरात आनंद परत येतो. जर तुम्ही मॉप केले तर तुमच्या घरातील जंतूच नष्ट करत नाही, तर ते तुमच्या घरातील नकारात्मक ऊर्जा देखील दूर ठेवते. नंबर 5, वास्तुशास्त्रानुसार घरामध्ये झाडे लावणे खूप शुभ मानले जाते. यामध्ये तुळशीच्या रोपाला खूप महत्त्व आहे. वास्तुशास्त्रानुसार प्रत्येक घरात तुळशीचे रोप असलेच पाहिजे. तुळशीचे रोप देखील संपत्तीचे आगमन सूचित करते. नंबर 6, मित्रांनो, घरामध्ये साखर घालून तांदूळाची खीर नक्की बनवावी. महिन्यातून एकदा तरी तांदूळाची खीर बनवून कुटुंबातील सदस्यांना खायला द्यावी. खीर बनवल्यानंतर घरातील ज्येष्ठ व्यक्तींना आधी खायला द्यावी. असे केल्याने घरात देवी लक्ष्मीची कृपा कायम राहते. हे नेहमी वास्तव्य ठेवा की सूर्यास्तानंतर जो कोणी मागेल त्याला दूध, दही आणि कांदा देऊ नका. घराच्या छतावर कपडे कधीही धुवू नका किंवा धान्यही वाळत घालू नये. नंबर 7, झाडू कधीही घरात उभा ठेवू नये. आणि बरेचसेच लोक झाडू मारल्यानंतर तो तसाच कुठेही कसाही फेकून देतात. झाडू लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते आणि झाडू फेकून दिल्यास लक्ष्मीचा अपमान होतो आणि लक्ष्मी रागावून निघून जाते. झाडूचे काम संपल्यानंतर तो तुमच्या घरात अशा ठिकाणी ठेवा की बाहेरून येणाऱ्या कुणालाही तो सहज दिसणार नाही. नंबर 8, घरातील त्रास थांबवण्यासाठी हे सोपे उपाय तुमच्यासाठी खूप फायदेशीर ठरू शकतात. यासाठी तुम्ही चिमूटभर केशर पाण्यात मिसळून प्यावे किंवा दुधात मिसळून अभिषेक करावा, पूजा करावी आणि नंतर दुधात केशर मिसळून प्यावे. तुमच्या घरात सदैव शांतता राहील आणि कोणताही त्रास होणार नाही. नंबर 4, रात्री खरकटी भांडी चुकूनही स्वयंपाकघरात तशीच ठेवू नका. बरेच लोक रात्रीचे जेवण केल्यानंतर सकाळी धुण्यासाठी भांडी तशीच सोडतात. असे केल्याने घरात दारिद्र्य येते. त्यामुळे तुम्ही रात्रीच भांडी स्वच्छ करून ठेवा. तसेच जेव्हाही संपूर्ण कुटुंब कुठेही बाहेर जात असेल तेव्हा सर्वांनी सोबत एकाच वेळी जाऊ नये. कुटुंबातील सर्व सदस्यांनी एक एक करून मागे पुढे जावे. यामुळे तुमची कीर्ती वाढते आणि समाजात तुमचा आदर टिकून राहतो.
नंबर 10, वास्तुशास्त्रानुसार प्रत्येकाने आपापल्या दुकानात किंवा घरातील पूजास्थळी दररोज तूप किंवा मोहरीच्या तेलाचा दिवा लावावा. असे केल्याने तुमच्या घराची आणि दुकानाची सकारात्मक ऊर्जा वाढेल आणि घर किंवा दुकानाची संपत्ती वाढेल. नंबर 11, घराचा मुख्य दरवाजा. मित्रांनो, तुम्ही तुमच्या घराचा मुख्य दरवाजा नेहमी पूर्व किंवा उत्तर दिशेला ठेवावा. तुमच्या घराकडे सुख येते आणि पैसा आकर्षित होतो. घरासाठी पूर्व आणि उत्तर भाग खूप शुभ मानला जातो, कारण याच दिशा आहेत जिथे सुख समृद्धी आणि सकारात्मक ऊर्जा प्रवेश करते आणि आपण नेहमी आपले घर स्वच्छ ठेवले पाहिजे. नंबर 12, साधारणपणे काही लोक चप्पल घालून बेडरूममध्ये जातात, पण हे वास्तुशास्त्रानुसार खूप चुकीची गोष्ट आहे. शूज आणि चप्पल नेहमी घराबाहेर काढा. शक्य असल्यास मुख्य दरवाजाजवळ चप्पल ठेवण्यासाठी एक शू रॅक घ्या. तुम्ही ते चप्पल कुठेही काढले तर लक्ष्मी तुमच्यावर कोपते. नंबर 13, घरगुती त्रासातून मुक्ती मिळवण्यासाठी रात्री झोपण्यापूर्वी कोणत्याही पितळी भांड्यात कापूर घेऊन शुद्ध गाईच्या तुपात मिसळा आणि तो कापूर प्रज्वलित करा आणि त्याचा धूर घरभर पसरवा. यामुळे तुमच्या घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होईल आणि घरातील संकटे दूर होतील. घरात सुख शांती नांदेल आणि तुमचे ग्रहांचे त्रास संपतील. जर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओतील माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करून आम्हाला प्रोत्साहित करा. तसेच व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल आपणा सर्वांचे मनापासून आभार. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी. जय श्रीराम. जय श्रीकृष्ण. जय माता लक्ष्मी.